तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांचा भारत राष्ट्र समिती हा पक्ष पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. त्यामागचं कारण म्हणजे माजी उपमुख्यमंत्र्यांच्या कन्या के. कविता यांनी त्यांचे बंधू के. टी. रामाराव यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. केसीआर हेच माझे नेते असून मी फक्त त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करणार, असं कविता यांनी म्हटलं आहे. इतकंच नाही तर बीआरएस पक्षाला भाजपाला विलीन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असा आरोपही त्यांनी केला आहे. के. कविता यांच्या या आरोपामुळे राजकीय वादळ उठलं असून बीआरएस बाबत तर्कवितर्के लावले जात आहेत. तेलंगणातील प्रादेशिक पक्ष म्हणून उदयास आलेल्या भारत राष्ट्र समिती बीआरएस पक्षाचे नेतृत्व सध्या संघर्षाच्या गराड्यात अडकले आहे. मागील काही दिवसापासून माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांच्या कन्या के. कविता त्यांचे व बंधू तथा पक्षाचे कार्याध्यक्ष के. टी. रामाराव यांना सातत्याने लक्ष्य करीत आहेत. गेल्या आठवड्यात के. कविता यांनी माजी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. या पत्रात त्यांनी राज्यात भाजपा विरोधात ठोस भूमिका न घेतल्याबद्दल केसीआर यांच्यावर टीका केली होती. सध्या तेलंगणात काँग्रेसची सत्ता असून बीआरएस व भाजप हे दोघेही विरोधी पक्षात आहेत. गुरुवारी माध्यमाबरोबर संवाद साधताना के. कविता म्हणाल्या, केसीआर हेच माझे एकमेव नेते आहेत. मी फक्त त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करणार आहे. मागील काही दिवसापासून बीआरएस पक्षाला भाजपात विलीन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मी तुरुंगात असताना तसा प्रस्ताव आमच्याकडे आला होता, पण त्यावेळी मी ठामपणे नकार दिला, कारण भारत राष्ट्र समिती या तेलंगणातील एक प्रादेशिक पक्ष आहे. राज्यातील जनतेच्या हक्काचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तो जिवंत राहायलाच हवा. गेल्या वर्षी दिल्लीतील दारू घोटाळा प्रकरणात अंमलबजावणी संचालनालयाने के. कविता यांना अटक केली होती. त्यानंतर त्यांची रवानगी तुरुंगात करण्यात आली. के. कविता जवळपास 5 महिने तुरुंगात होत्या आणि नंतर त्यांची राजीनामावर सुटका झाली. मी पक्षाची निष्ठा कायम ठेवली असली तरी पक्षातील काही लोक माझ्या विरोधात गुप्त कारवाई करीत आहेत, असं के. कविता यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. भारत राष्ट्र समिती या पक्ष सध्या कमकुवत झाला आहे का, असा प्रश्नही कविता यांना विचारला. यावर उत्तर देताना पक्षाला भाजपात विलीन करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत, असा गौप्यस्फोट त्यांनी केला. भारत राष्ट्र समिती पक्षाच्या महिला आघाडीची जबाबदारी स्वीकारणाऱ्या के. कविता म्हणाल्या की सध्या पक्षाची कामगिरी फक्त सोशल मीडियावर पोस्ट करण्याइतकीच मर्यादित झाली आहे. माजी मुख्यमंत्री केसीआर यांना चौकशी समितीने हजर राहण्याची नोटीस बजावल्यानंतर पक्षाची रस्त्यावरील चळवळ नेमकी कुठे होती, असा प्रश्नही के. कविता यांनी उपस्थित केला. तेलंगणात सत्ता स्थापन केल्यानंतर काँग्रेस सरकारने बीआरएस सरकारच्या काळातील कालेश्वरम लिफ्ट सिंचन प्रकल्पातील कथित गैरव्यवहाराची चौकशी सुरू केली.